राम राम मंडळी, नमस्कार. हा व्हिडिओ तुम्ही सुरू केलाच आहे तर एक सुरुवातीलाच विनंती आहे की हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा. चांगली असो वाईट, ती कमेंट अवश्य करा. फार महत्त्वपूर्ण व्हिडिओ, थोडासा लांब होईल पण विषय एकदम क्लिअर करायचा आहे. बऱ्याच दिवस झाला आपल्याशी हितगुज साधलेलं नाही, त्यामुळं आपली लिंक थोडी तुटलेली असेल असं समजून अगोदर सगळं सांगतो आणि विषयाला सुरुवात करतो. गेली 2 वर्षे झालं आपण मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली गरजवंत मराठ्यांचा जो आरक्षणाचा विषय तो त्यांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वजण एक पाईक म्हणून एक कर्तव्य भावनेने आपण त्यात सहभागी आहोत, होतोत आणि आहोत. आणि त्याही आधीपासून म्हणजे मराठा क्रांती मोर्चे असतील त्याही आधीपासून अण्णासाहेब जावळे पाटील ज्यावेळेस या आरक्षणाचा मुद्दा हातात घेतलेला असताना आपण फार लहान होतोत, त्याही वेळेस आपण आरक्षणाच्या या लढाईमधील एक छोटेसे शिपाई आहोत याचा एक आपल्याला जाज्वल्य अभिमान हृदयामध्ये आहे. तर गेली 2 वर्ष झालं फार जवळून या आंदोलनात सहभागी आहे. आपल्या गावातील, आपल्या पंचक्रोशीतील ज्या ज्या जबाबदाऱ्या आपल्यावर आल्या त्या त्या आपण पार पाडल्या. सर्व बांधवांनी यात कसलीही कसूर न करता सर्वांनी आपापल्या जबाबदाऱ्या यामध्ये पार पाडलेल्या आहेत. तर विषय इथून सुरू करणार आहे. ही झाली पूर्वपीठिका किंवा प्रस्तावना. आता मूळ विषयामध्ये हात घालायला सुरुवात. तर बांधवांनो, 29 ऑगस्ट या दिवशी मनोजदादा जरांगे पाटील यांनी मुंबईमध्ये पाऊल ठेवलं, तेही लाखो बांधवांच्या उपस्थितीमध्ये. आणि 2 सप्टेंबरला त्यांचा उपोषणाचा 5वा दिवस होता आणि सरकार गुडघ्यावर आलं, म्हणजे गुडघे टेकले सरकारनं या संपूर्ण आंदोलनाची धग रग आणि निष्ठा बघता. त्या आंदोलनाचं फलित म्हणून एक GR आला, शासन निर्णय आला आणि मनोजदादा आपण गड्या हो जिंकलोत या भावनेनं सर्व बांधवांना सांगितलं की तुम्ही वापस चला, गुलाला आपल्याला अंगावर घ्यायला लागतोय. ही सगळी भावना त्यांनी मांडली आणि जो तो मराठा आपापल्या गावाकडे त्या 2 सप्टेंबरला गावाकडे निघाला. तिथून आम्ही सगळे येत असताना आनंद आनंदी आनंद झाला. 2 वर्षे लढ्याला लागली पण आपण एका विजयाचा गुलाल अंगावर घेतोय या भावनेनं आम्ही तिथून आलोत. दुसऱ्या दिवसापासून म्हणजे 3 सप्टेंबर, 4 सप्टेंबर या 3 सप्टेंबरपासून यूट्यूबवर असेल, प्रिंट मीडिया असेल किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये असेल, बरेचसे मंडळी हा GR किती फसवा आहे आणि मराठ्यांना काहीही मिळालं नाही, मनोज जरांगे पाटलांनी मराठ्यांचा भ्रमनिरास केला आहे, मनोज जरांगे पाटील यांनी समाजाला फसवलं आहे, राधाकृष्ण विखे पाटील यांनीच फसवलं आहे आणि मुख्यमंत्री किंवा सरकारनं पण फसवलं आहे, अशा भूमिका मांडण्याचा जो तो त्याच्या त्याच्या पद्धतीनं प्रयत्न करायला लागला. मित्रांनो, या 3 सप्टेंबरपासून मला एक व्यक्ती सातत्यानं प्रसारमाध्यमामध्ये बोलताना दिसते.
ती व्यक्ती मला त्याही अगोदर मला दिसलेली आहे, म्हणून हा विषय मला आज सर्वांच्या समोर मांडायचा आहे. जो व्यक्ती आहे 3 सप्टेंबरपासून विविध विविध प्रसारमाध्यमांमध्ये तो मनोज जरांगे पाटील किंवा हे मराठा आरक्षण किती फसलं आहे आणि मराठ्यांच्या हातामध्ये धतुरा मिळाला आहे या प्रकारची जी भाषा करतोय आणि मी समाजाला काय दिलं आहे हे स्वतःचं महिमामंडन करतोय, या व्यक्तीवर मला बोलायचं आहे. तर ही व्यक्ती तीच आहे. तुम्हाला जर विसर पडला असेल तर आठवणीत आणा, मनोजदादा जरांगे पाटील यांचं पहिलं उपोषण, ज्यावेळेस त्यांचं पहिलं उपोषण आंतरवालीमध्ये झालं होतं त्यावेळेस त्यांचं ते शहागडमधील जे भाषण की आलो तर कुटुंबाचा आणि गेलो तर समाजाचा, माझी सरण निघेल नाही तर हे विजयी यात्रा घेऊन येईल, अशी त्यांची जी भाषण होतं, ज्यावर अनेक गाणी रचली, डीजेवर गाणे रचले, जे अतिशय प्रेरणादायी व्याख्यान त्यांनी केलं होतं आणि नंतर ते आंतरवाली सराटीमध्ये उपोषणासाठी बसले होते. आणि उपोषणाच्या म्हणजे मला कदाचित वाटतं आहे 2 सप्टेंबर या दिवशीच त्या उपोषणावर किंवा त्या आंदोलनावर लाठी हल्ला झाला होता. आणि हे सगळं झाल्यानंतर त्या भागातील, त्या आंतरवाली सराटीतील कुटुंबातील माता माऊल्या असतील, अबाल वृद्ध तरुण बालकं ह्या सगळ्यांना म्हणजे बंदुकीच्या गोळ्या लागल्या, छर्रे लागले, दगडफेक लाठी हल्ला हा जो प्राणघातक हल्ला झाला त्यामधून तो सगळा प्रकार सगळ्या महाराष्ट्राला माहीत झाला आणि त्या आंदोलनानं एक भावनिक स्वरूप घेऊन संपूर्ण महाराष्ट्र आंतरवाली सराटीकडे येऊ लागला आणि त्या आंदोलनाला मोठं बळ मिळालं. म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील हे वर्षानुवर्ष आंदोलनं करतच होते आणि त्यांच्या त्या तपस्येचं फळ म्हणून संपूर्ण महाराष्ट्रानं त्या आंदोलनात सहभाग घेतला आणि आंदोलन यशस्वी होण्याकडे वाटचाल करू लागलं. पण त्या दरम्यान जो लाठी हल्ला झाला किंवा त्या ठिकाणी असं पण म्हटलं गेलं की पोलिसांवर पण दगडफेक केलेली, तर त्यानंतर एक प्रेस मीटिंग त्यावेळेस झाली होती. त्या मीटिंगमध्ये मराठा सेवक सगळे सहभागी होते आणि त्याच्यामध्ये एक व्यक्ती त्या प्रेसमध्ये सांगत होती की आंदोलन कसं झालं आहे, किती हल्ला झाला आणि पोलिसांवर जो दगडफेक झाली ती भिडेच्या माणसाने केली, मनोहर भिडेच्या माणसाने. आता ही मनोहर भिडे नावाची व्यक्ती, मनोहर कोण हे माहीत नाही, पण त्याला बोलण्याचा उद्देश हा हिंदुत्ववादी चळवळीकडेच होता हे मात्र त्याचं निश्चित झालं त्याचं. पण त्याच प्रेसमध्ये एक वकील साहेब होते जे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजे RSS या ज्वलंत हिंदुत्वनिष्ठ संस्थेचे ते स्वयंसेवक होते. त्या ठिकाणी ते प्रेसमध्ये बोलत असताना त्यांनी सांगितलं की आत्ताच दादा, म्हणजे ते जे व्यक्ती आहेत त्यांना ते दादा म्हटले आणि दादा, असं जे काय तुम्ही बोललात तर समाज म्हणून आम्ही या गोष्टीचा निषेध करतो. आम्ही हे मान्य करीत नाहीत, कारण इथं संपूर्ण समाज हा आपण राजकारण करण्यासाठी आलेलो नाहीत, आपण आंदोलनासाठी आलेलो आहोत आणि आपण एक मराठा आंदोलक आहोत. असं राजकारण बाजूला ठेवा. अशी मी स्वतः राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक आहे असं ज्यावेळेस ते वकील म्हणले त्यावेळेस याचा चेहरा बघण्याजोगा होता. तुम्हाला तो व्हिडिओ मी दाखवतो, बघा.
ठिकाणी माझा गंभीर आरोप आहे, वस्तुस्थितीतून आरोप आहे, जो आमच्या सगळ्याची चर्चा झाली, यामध्ये मनोहर भिडे यांचे कार्यकर्ते त्या ठिकाणी घुसलेले होते आणि त्या कार्यकर्त्याच्या मार्फत या ठिकाणी जी काही जाळपोळ झाली, जी काही दगडफेक झाली, ही घडवून आणण्यात आली. आणि
अजून एक गोष्ट याच्यामध्ये दादा या ठिकाणी बोलताना बोलून गेले की बाबा भिडे गुरुजींचे काही तिथं लोक होते किंवा काय, याचं दादा आम्ही समाज म्हणून आपण इथं काही राजकारण करायला आलेलो नाही, याचं आम्ही समर्थन या ठिकाणी करत नाही. मी स्वतः राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक आहे. ह्या गोष्टी तिथं RSSचे लोक घुसले का, कोणी घुसले का, हा शोध कोण घेणार आहे? पोलीस घेणार आहे. आणि हा संशोधनाचा भाग आहे की बाबा कोण समाजकंटक होते, त्यांनी कोणी दगडफेक केली, ते जे कोणी असतील मग कल्प्रिट, ते जे कोणी कल्प्रिट असतील त्यांना त्या ठिकाणी शासन झालं पाहिजे, शिक्षा झाली पाहिजे. पण आमची मागणी समाज म्हणून एवढीच आहे की आमच्या मुलांवर, मराठा समाजाच्या मुलांवर त्या ठिकाणी जे गुन्हे दाखल झाले त्यांचं करिअर त्या ठिकाणी खराब होईल, अनेकांचे त्या ठिकाणी एज्युकेशन चालू आहे, ते शासनाने परत घेतले पाहिजे, एवढीच आमची या ठिकाणी विनंती आहे.
बघितलात, हाच तो व्यक्ती जो 2 सप्टेंबरचा GR पाटलांनी घेऊन संपूर्ण मराठा समाजाला सुखरूप गावाकडे आणलं आणि त्या सर्व घटनेवर हाच व्यक्ती आज पाटलांवर तोंड सुख घेतोय. संभाजीनगरमध्ये परवा परवा जी गोलमेज परिषद घेतली तिथंही हाच व्यक्ती होता. ह्याची काही निवडक मी व्हिडिओ दाखवतो, हा पाटलांवर काय काय बोललाय बघा.
मनोज जरांगे पाटील सरकारबरोबर आधीच त्या ठिकाणी ड्राफ्ट फायनल करतात आणि चर्चा करण्याचं नाटक करतात आणि समाजामध्ये फसवण्याचं काम करतात. नाही, जे काही शासनाने फसवणूक केली यामध्ये त्यांचाही तेवढाच वाटा आहे. म्हणून यात मनोज जरांगे पाटलांनी मराठा समाजाची फसवणूक केलेली आहे. मनोज जरांगे पाटील स्वतःचं महत्त्व वाढवण्यासाठी आणि मी समाजासाठी खूप काही केलंय हे दाखवण्यासाठी माझा तर जाहीर आरोप आहे की मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाचं नेतृत्वच करत नाहीत, कुणबी समाजाचं नेतृत्व करतायत आणि त्यांची एकही मागणी वैध, कायदेशीर, घटनात्मक मराठा समाजाला आरक्षण मिळावं या पद्धतीचे नाही. माझं त्यांना जाहीर आव्हान आहे, कारण त्यांना कायदा शासन आदेश, पुरावाचा शासन आदेश यातला फरकच मनोज जरांगे पाटलांना कळत नाही. आपण कल्पना करू शकत नाही एवढा हजारो कोटीमध्ये मराठ्यांनी खर्च केलाय. फुला फुलावर मराठ्यांनी 5-50 नाही 100 कोटी रुपये या ठिकाणी उधळले आहेत. आणि त्यानंतर नोंदी किती मिळाल्या? फक्त 46,000 नोंदी ह्या मराठवाड्यामध्ये मिळाल्या आहेत. की मनोज जरांगे पाटील हे स्वतःची बुवाबाजी यामध्ये चालवतात, त्यांना कॅमेरा स्वतःपासून इकडे जायला नकोय हे ज्या दिवशी लक्षात आलं त्या दिवशी पासून आम्ही आंदोलनापासून बाजूला झालो आणि बुवाबाजी जी चालली तिला आमचा टोकाचा विरोध आहे. कारण की जरांगे पाटील हा काय मराठा समाजाचा नेता नाहीये. अखंड मराठा समाज किंवा शिवबा म्हणून ते संघटना चालवतात आणि ती मराठा समाजासाठी मी खूप काय करतोय म्हणून हे आंदोलन माझ्याच हातात राहिलं पाहिजे, हा मनोज जरांगे पाटलाचा आग्रह. मनोज जरांगे पाटलाचं आंदोलन उभं राहिलं नाही किंवा मनोज जरांगे पाटलाला सपोर्ट देऊन जर उभं केलं नाही तर देवेंद्र फडणवीस राज्यामध्ये 3 महिने सुद्धा मुख्यमंत्री राहू शकत नाहीत. शरद पवार साहेबाचं योगदान नाही का? एकनाथ शिंदे साहेबाचं योगदान नाही का? किंवा इतर जे मुख्य मराठा समाज आणि त्या मराठा समाजाला आता समाजातून वेगळं पडण्याचं काम, हळूहळू त्याला मायनॉरिटीमध्ये नेण्याचं काम, जो RSSचा अजेंडा आहे त्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटील तो अजेंडा चालवत आहेत. क्षण असा आला होता की राज्याच्या राजकारणातून छगन भुजबळ संपले होते त्यांच्याच कर्तृत्वानं, पण मनोज जरांगे पाटलांना शिव्या दिल्यामुळं भुजबळ उभे राहिले आणि भुजबळाचं नेतृत्व राहिलं. भुजबळ असतील किंवा फडणवीस असतील हे जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळे उभं राहतात. म्हणून याच्या मागे जी ताकद आहे ही फडणवीसाची ताकद आहे, हे आपल्याला विसरता येणार नाही.
बघितलं, ही व्यक्ती तीच आहे जी दगडफेक झाली ती हिंदुत्ववाद्यांनीच केली असं म्हणणारी हीच व्यक्ती ती. आणि हीच व्यक्ती आज मनोज दादा जरांगे पाटील आणि मराठा समाजाच्या जे फार निष्ठेनं उभं केलेलं जे आंदोलन आहे मुंबईमध्ये, दुसरी धडक जी मराठ्यांनी दिली त्यावर हाच व्यक्ती बोलतोय. त्याच्यासोबत जो आहे ना तो हा शिवानंद भानुसे आणि हा जो अगोदरचा मी सांगितलं त्याचं वर्णन हा संजय लाखे, अशी दोन व्यक्तींची ती नावे आहेत. फक्त मला ह्या गोष्टीमध्ये एकच सांगायचं आहे, हे जे वक्तव्य हे दोघं जण करतायत किंवा अजून पाटलांना जे विरोध करतायत, ही जन्माने जरी मराठा असली, ही जन्माने मराठा आहेत म्हणून यांना कोणी बोलत नाहीत, पण जर हे असलेच वक्तव्य कोणत्या हिंदुत्ववादी मंडळीने केलं असतं, एकट्याच कोण्या एका हिंदुत्ववाद्याने केलं असतं किंवा मी हिंदुत्ववादी असं म्हणणाऱ्याने केलं असतं, तर संपूर्ण हिंदुत्ववादी चळवळीला किती नावं ठेवण्यात आली असती. आणि जो तो मीडियावर या त्या व्यक्तीविरोधात यांच्या विरोधामध्ये कुणीच का बोला नाही, हा एक प्रश्न आहे. आणि ह्या दोघांची पण जर तुम्ही कुंडली बघितली तर हे कोणत्या विचारसरणीचे लोक आहेत हे तुम्हाला लवकरच समजेल.
शिवानंद भानुसे, संजय लाखे, तो केरे, ही व्यक्ती, ही मंडळी मराठा नाव धारण करून गोंडस नाव, मराठा आरक्षणाचं गोंडस नाव धारण करून समाजामध्ये काय पेरतात हे न समजण्या इतके जातीवंत मराठा बांधव दूध खुळे नाहीत, हे लक्षात घ्या. काही पाटलांसोबत पण लोक आहेत जे आम्हाला याच वृत्तीचे वाटतात, पण आम्ही कधी जग जाहीर केलं नाही. ज्यावेळेस ती चुकतील त्यावेळेस आम्ही नक्कीच ते जग जाहीर करूत. पण या संपूर्ण लढ्यामध्ये जे बांधव कोणत्याही दोन्ही विचाराकडे झुकलेले नाहीत, जे आपापल्या कामामध्ये व्यस्त असतात, त्यांना एकच सांगणं आहे, बांधवांनो, जो धार्मिक वृत्तीचा मराठा बांधव आहे किंवा दुसऱ्या जातीतली जे धार्मिक वृत्तीची मंडळी आहेत ती कधीही आरक्षणाच्या विरोधात नसतात, सत्याच्या विरोधात नसतात. कोणत्या हिंदुत्ववादी संस्थेचे प्रमुख असतील किंवा ती हिंदुत्ववादी संस्था असेल, ही कधीही आरक्षण या विषयाच्या विरोधात नसतात. पण सातत्यानं मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनात किंवा मराठा क्रांती मोर्चात पण ज्या ज्या वेळेस एखादा दुसऱ्या धर्मातला व्यक्ती पाणी वाटत असेल, काहीतरी खाऊ वाटत असेल, त्या त्यावेळेस तो फोटो काढायचा, पर्टिक्युलर तो एकटाच फोटो काढायचा आणि प्रश्न काय विचारायचे, कुठं आहेत त्या हिंदुत्ववादी संस्था, कुठं आहेत ते हे माणसं, कुठं आहेत ते माणसं, कुठं आहेत ही मंडळी. आता मराठा आरक्षणाचा मराठा मोठा भाऊ आरक्षण मागतोय तर ही लोकं कुठं आहेत? हिंदुत्वाच्या चळवळीलाच फक्त मराठा लागतो का, अशी ही प्रश्न उपस्थित करतात. ह्या सगळ्या गोष्टीचं ह्या तटस्थ बांधवांना निरीक्षण करण्याजोगं आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून ते निरीक्षण तुम्हाला स्पष्ट होतंय की जो हिंदुत्ववादी किंवा धार्मिक माणूस असतो तो कधीही हिंदुत्वाच्या चौकटीच्या शिवाय ह्या अशा आरक्षणाच्या सत्याच्या गोष्टीला एक तर प्रयत्न हाच राहील की त्यांना यश येऊ, पण आडकाठी अजिबात करणार नाही हे मात्र नक्की. पण टीका उठसूट होते कुणावर, जे प्रयत्न करतात चांगल्या गोष्टीसाठी, तुमच्या प्रत्येक आंदोलनात सहभागी होऊन ते प्रयत्न करतात चांगलं व्हावं, यांना न्याय मिळावा, आणि वाहवा कोणाची होते मात्र तो पर्टिक्युलर एखादा फोटो असतो त्याचीच. तर संपूर्ण या आरक्षणाच्या लढाईमध्ये हिंदुत्ववादी मंडळी, हिंदुत्ववादी मराठा हा घरी बसलेला नव्हता, हा प्रत्यक्ष आंदोलनात सहभागी होता आणि आहे. फक्त ही अशी जी मंडळी यांना कोणीही बोलत नाही, कारण हे त्यांना स्वतःची जातभाई वाटतात, जे मला वाटत नाहीत. मनोजदादा जरांगे पाटील आणि टीमला या संपूर्ण लढाईच्या यशाबद्दल एक जातीवंत मराठा म्हणून त्यांचं अभिनंदन करेल, कारण त्यांनी सर्व समाज सुखरूप मुंबईवरून परत आणला.
आपल्या पदरात काय पडलं, आपल्या पदरात काय पडलं नाही हे काळच ठरवेल. मनोजदादांना आनंद झाला, मनोजदादा म्हणले आपल्याला मिळालं, तर आपण असे माणसं आहोत, एखाद्या व्यक्तीच्या खांद्यावर मान टाकली तर ती मान तुटो नाहीतर मान शाबूत राहो, याच्याशी आपल्याला घेणं देणं नसतं. मनोजदादा जरांगे पाटील यांना यश प्राप्त झालं हे त्यांना वाटलं तर मलाही वाटलं. या धारणेचे आपण माणसं आहोत. त्यामुळं ही अशा मंडळी जी आहेत ना, ही लाखे, भानुशे, केरे, गोलमेज परिषद घेणारे, ह्या मंडळीपासून सावधान राहा. आणि मनोजदादा जरांगे पाटील यांनाही कळकळीची विनंती असेल की ह्या अशा व्यक्तींना तुम्ही ओळखा जे हिंदुत्वाला बदनाम करतात. ही अशी मंडळी आहेत जी हिंदुत्वाला पण बदनाम करतात आणि तुमच्यासारख्या क्रांतिकारी चळवळ निर्माण करणाऱ्या माणसालाही बदनाम करतात. हिंदुत्ववादी मंडळी, हिंदुत्ववादी संस्था कधीही आरक्षण लढ्याच्या विरोधात नव्हती, नाही, नसणार. कारण त्या हिंदुत्ववादी कार्यामध्ये आमच्यासारखे जातीवंत मराठा सहभागी आहेत, जे तुमच्या या आंदोलनामध्ये पण खारीचा वाटा उचलत आहेत. थांबतो, नमस्कार, धन्यवाद. लोभ असावा आणि कमेंट अवश्य करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त पसरवा. जय श्रीराम, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. हर हर महादेव, रामकृष्ण हरी.